नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त अशी chatpatit recipe बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, हे लाल चणे छोट्या आकाराचे असतात ना, हे 8 तास भिजत घातले होते आणि हे कुकरला बघा मी शिजवून घेतलेले आहेत. कुकरला ह्याच्या 6 शिट्ट्या केलेल्या आहेत. शिजवताना काय केलेलं आहे माहिती आहे का, थोडंसं मीठ आणि एकदम थोडीशी हळद टाकली होती, कारण की जर मीठ टाकलं की नाही तर मग ह्याच्यामध्ये मुरतं आणि चवीला छान लागतं. आणि हे जे घातले होते ना भिजत, तर हे 250 ग्राम मी भिजत घातले होते. ह्यातले आपल्याला अर्धेच पाहिजे आहे. वाडगं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण काढून घेऊया. जेवढं तुम्हाला पाहिजे ना त्याचप्रमाणे घ्यायचं. जास्त पाहिजे असलं तर तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं माप सांगेन की बाबा एवढं एवढं घेऊ शकता. आणि ह्यात काय करायचं माहिती आहे का, थोडंसं पाणी पण घ्यायचं. तर हे दिसत असेल थोडंसं पाणी, कारण काय माहिती आहे का, आता हे पाऊस पडला की नाही त्याच्यामुळं जर वातावरण व्यवस्थित नसल्यामुळे ना असं मनच होत नाही काय खायला, थोडीशी तब्येत पण ठीक नाही आहे. तर मी हे चणे शिजवले होते भाजीसाठी. भाजीच्या तर खूप recipe मी अपलोड केलेल्या आहेत. आता हे ज्या मापानं बघा मी ही 3 ते 3.5 चमचे घेतलेले आहे. थोडंसं जास्त कमी घेतलं तरी पण चालू शकते, पण ह्याच्यामध्ये हे जे पाणी आहे ना खालचं, हे जरूर घ्या, त्याची पण चव छान लागते. एक मिडियम आकाराचा बटाटा घेतला होता, तो शिजवून थंड होऊन दिलेला आहे. साल काढून असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडंसं जास्त कमी जरी टाकला तरी पण चालू शकते. चण्याच्या मापानं जर 2 वाटी चणे असेल का नाही तर 1 वाटी असा भरून गच्च बटाटा घेतला तरी पण चालू शकते. मापाच्या प्रमाणे टाकून घेतलेला आहे आणि एकदम बारीक तुकडे केलेले, चांगला शिजवून घ्यायचा. एक मिडियम आकाराचा कांदासुद्धा बघा असा बारीक कापून घेतलेला आहे. काय होतं असं पावसाळ्याच्या दिवसात काहीतरी वेगळं असावं खायला, तर अशा पद्धतीत पण तुम्ही बनवून खाऊ शकता. आता ह्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे, ते पण असं बारीक कापून घेतलेलं आहे. छोट्या आकाराचं होतं, जास्त टाकलं तर म्हणजे जास्त असेल तर तुम्ही हे साहित्य सगळं जास्त घेऊ शकता. ह्याच्यामध्ये टाकणार आहे जिरे पावडर भाजून कुटून घेतलेली, ह्याची पण recipe मी अपलोड केलेली आहे. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा छोट्या आकाराचा चाट मसाला, ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं काळं मीठ, कारण शिजवताना मी साधं मीठ टाकलं होतं, काळं जरी तुम्ही टाकलं शिजवताना तरी पण चालू शकतं. एक मिरची घेतलेली आहे उभी कापून मग बारीक कापून घेतलेली आहे. लहान मुलं जर खात असेल तर तुम्ही मिरचीसुद्धा कमी टाकली तरी पण चालू शकते, पोपटी कलरची जरी टाकली तरी चालेल. ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची आणि साधी मिरची अशी तिखटवाली मिरची आहे, ती पण छोटा अर्धा चमचा घेतलेली आहे. त्यात टाकायचे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर आपण टाकणार आहे ह्याच्यामध्ये टोमॅटो सॉस 1 चमचा, ह्या चमच्याच्या मापाने घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये खजूरचं पाणी, आंबट गोड पाणी ह्या चमच्याच्या मापाने 1 चमचा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला लिंबाचा रस, अर्ध लिंबू घेतलेला आहे बघा. ह्या चमच्याच्या मापानं ना कमीत कमी 2 चमचे तरी भरून टाकायला पाहिजे, नाही तर अर्ध जरी तुम्ही टाकलं तरी चालू शकते. शिजवताना मी साधं मीठ टाकलं होतं, तर वरून चव बघून थोडंसं मीठ टाकायचं, साधं मीठ टाकलेलं आहे. आता हे काय करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. जे आपण चण्यांचं पाणी घेतलं होतं ना ते बघा सगळं मिक्स ह्याच्यामध्ये झालेलं आहे, आपण जे मसाले टाकले त्यामुळं. आणि मग हे असं खायला पण खूप छान लागतं.
तुम्हाला सांगते बघा हे अजून कसं खायचं. जर तुमच्याकडे पाणीपुरीच्या पुऱ्या जर असेल का नाही तर त्याच्यामध्ये असं थोडंसं टाकायचं, एकदम मस्त असं चटपटीत. काहीतरी असं मुलांना सुट्टी वगैरे असलं तर करायचं. तर अशा पद्धतीत बघा तुम्ही अशा पद्धतीत पण खाऊ शकता, असं पण खाऊ शकता. दोन्हीमधलं तुम्हाला कोणतं वाटलं असं खायला पाहिजे ते पण मला कमेंट करून सांगा. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.